हॅलो मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 21 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नानंतरची ही पहिली दिवाळी आहे आणि पहिल्या दिवाळीसाठी कृष्णाने दुष्यंतसाठी चक्क उटणं बनवलंय. ती त्याला उटणं लावणार आहे, अंघोळ घालणार आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आढळराव कृष्णाला सांगतात की सुनबाई, सकाळी तुम्ही ज्या गावदेवीच्या मंदिरात गेला होता, गावदेवीच्या अंगावरील सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. त्यानंतर हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो आणि कृष्णा म्हणते, हे कसं शक्य आहे थोरले सरकार? मी जेव्हा पहाटे गेले होते तेव्हा तर सगळे दागिने होते आणि लहानपणापासून मी गावदेवीच्या मूर्तीवर ते दागिने पाहते, मग अचानक असं कसं झालं? खरंच कलयुग आलंय, लोक किती पापी झाले आहेत, देवाच्या मंदिरात सुद्धा चोरी करायला मागे पुढे पाहत नाही. कृष्णा खूप अस्वस्थ होते. आढळराव म्हणतात, शांत व्हा, मला एक गोष्ट सांगा, नीट आठवून सांगा, जेव्हा तुम्ही पहाटे गावदेवीच्या मंदिरात जात होता तेव्हा संशय येण्यासारखं तुम्हाला काही वाटलं होतं का? कृष्णा विचार करू लागते. तेवढ्यात तिला आठवतं की हो, मी जेव्हा सकाळी चालले होते तेव्हा मला वाटून वाटून वाटत होतं की नक्कीच कुणीतरी माझा पाठलाग करतंय, कुणीतरी माझ्या मागावर आहे. आणि ती आढळरावांना म्हणते, हो थोरले सरकार, जेव्हा मी पहाटे गावदेवीच्या मंदिरात चालले होते ना तेव्हा कुणीतरी माझा पाठलाग करतंय असं मला वाटत होतं, कुणीतरी माझ्या मागावर आहे, पण मी काही मागे वळून पाहिलं नाही. आढळराव विचारतात, का नाही पाहिलं? कृष्णा सांगते, बाळजाबाईंनी तसं सांगितलं होतं ना की मागे वळून पाहायचं नाही आणि मौनव्रत धरायचं, काही बोलायचं सुद्धा नाही. हे ऐकून आढळरावांना मोठा धक्काच बसतो. कृष्णा म्हणते, पण नंतर मला वाटलं की तो माझा भास होता. आढळराव हे कृष्णाला समजावून सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, फक्त मन घट्ट ठेवा, एवढं लक्षात ठेवा. कृष्णा तेथून निघून जाते. आढळराव हसू लागतात आणि विचार करतात, काय सुलोचना रांगणे पाटील उर्फ बाळजाबाई, काय प्लॅन तयार केलाय तुम्ही, या सगळ्यामागे नक्कीच तुम्ही आहात. पण एक लक्षात ठेवा की कृष्णा आणि तुमच्यामध्ये मी आहे आणि मी तुमचा हा प्लॅन कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आढळराव असा निर्धार करतात. रात्र होते. कृष्णा तिच्या खोलीमध्ये येते आणि ती चक्क याच विचारात दंग असते की दागिन्यांची चोरी कशी झाली असेल, चोरी कुणी केली असेल. आणि हा विचार करता करता ती चक्क दुष्यंतच्याच लॅपटॉपवर बसू लागते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि म्हणतो, ए कृष्णा, वेडीबिडी झाली काय? कसली असली विचाराची तंद्री लागलीये, आता माझ्या लॅपटॉपवर बसली असती, लॅपटॉप खराब झाला असता तर काय केलं असतं, इकडे कुठे लॅपटॉप सुद्धा भेटणार नाही. पण कृष्णा मात्र विचारातच दंग असते. दुष्यंत विचारतो, काय झालंय, एवढा कसला विचार करते? कृष्णा त्याला सांगते, दुष्यंत सरकार, गावदेवीच्या मंदिरात चोरी झालीये, देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने कुणीतरी चोरलेत.
हे ऐकून दुष्यंतला सुद्धा जबर धक्काच बसतो. दुष्यंत विचारतो, काय तू सकाळी ज्या मंदिरात गेली होती त्या मंदिरात चोरी झाली का? काय करताय आजकाल लोक, देवाला सुद्धा सोडत नाहीये. कृष्णा म्हणते, हो ना, मला सुद्धा तेच कळत नाहीये. मी मंदिरात पहाटे गेले तेव्हा तर दागिने होते, पण त्यानंतर चोरी झाली. मला कळतच नाहीये की इतक्या वर्षात जे नाही घडलं ते अचानक कसं घडलं. दुष्यंत म्हणतो, नको टेन्शन घेऊ, गावकऱ्यांनी पोलिसात तक्रार केली असेल, नक्कीच चोर सापडेल. तेव्हा कृष्णा सांगते, नाही ना, मला असं कळलंय की पोलिसात तक्रार नाही केली आहे गावकऱ्यांनी, बाजाबाईंनी त्या चोराला शोधून काढायचं ठरवलंय. दुष्यंत म्हणतो, आईने ठरवलंय ना, मग ती नक्की पूर्ण करेल आणि त्या चोराला शोधून काढेल. खूप उशीर झालाय, आता मी झोपतो. असं म्हणून दुष्यंत त्याच्या बेडवर झोपायला जातो. कृष्णा तिचं अंथरूण घेऊन येते आणि अंथरूण झटकते, यातून धूळ उडते. दुष्यंत म्हणतो, मूर्ख झालीस का, कशाला हे झटकलंस, किती धूळ उडाली, मला त्रास होतो ना त्याचा. तर कृष्णा म्हणते, काय बी काय बोलताय, मी काय धुळीत झोपते का, मी काय घाण जागेत ठेवते का माझं अंथरूण, कुठे धूळ उडाली? पण या धुळीने दुष्यंतला त्रास होऊ लागतो आणि त्याला शिंका येऊ लागतात. तो कृष्णाला म्हणतो, तू हे सगळं जाणून बुजून करतेस मला त्रास व्हावा म्हणून. पहा, मला शिंका यायला लागल्या, याचा अर्थ मला याच्या धुळीचा त्रास होतोय, त्यात धूळ होती. कृष्णा विचार करते, या माणसाचं काही कळतच नाही आणि म्हणते, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अडचण आहे. तर दुष्यंत म्हणतो, हो आहेत मला प्रत्येक गोष्टीच्या अडचणी आणि त्यात तू ॲड ऑन झालीयेस. कृष्णा विचारते, एड ऑन म्हणजे काय? दुष्यंत म्हणतो, कपाळ माझं, तुला नाही कळायचं, तू माझ्या अडचणीत ॲड ऑनच झालीये. असं म्हणून तो झोपण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला पुन्हा पुन्हा शिंका येऊ लागतात. कृष्णा म्हणते, हा माणूस कधी कधी काय बोलतो ते कळत सुद्धा नाही. आता हे एडॉन म्हणजे काय असेल? तेव्हा तिला वाटतं एडॉन एडॉन म्हणजे ही मला येडी म्हणालाय. कृष्णा चिडून म्हणते, मला येडी म्हणालात का? मी नाही येडी, तुम्हीच येडाय. पण दुष्यंतला शिंका येत असते आणि तो चिडून म्हणतो, आता गप्प बसशील का? कृष्णा ही पुन्हा एकदा सोन्याच्या दागिन्यांचा विचार करू लागते आणि देवी आईला प्रार्थना करते की लवकरात लवकर त्या चोराला सगळ्यांसमोर आण आणि गावचं टेन्शन कमी कर. इकडे चार्ली ऑफिसमधून त्याच्या घरी जायला निघालेला असतो. तेवढ्यात पूजा त्याला कॉल करते. चार्ली खूप खुश होतो आणि फोन उचलतो आणि म्हणतो, खरंच तुला 100 वर्षांचं आयुष्य आहे. पूजा म्हणते, काय झालं चार्ली, तू माझाच विचार करत होतास का? चार्ली सांगतो, हो, दिवसातून 100 वेळेस तरी मला तुझीच आठवण येते. पूजा चांगलीच खुश होते. ती त्याच्याशी खूप प्रेमाने बोलते की काय चाललंय तुझं? तर चार्ली सांगतो, माझं सगळं ठीक चाललंय, पण तुला माहितीये का, तो रहेजा तुझ्यावर लीगल ॲक्शन घेणार आहे.
तेव्हा पूजा म्हणते, ते सोड, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, तू माझी मदत करशील का? चार्ली म्हणतो, तुझ्यासाठीच मी सगळं काही करायला तयार आहे, कारण माझं तुझ्यावर, असं म्हणून तो चक्क पूजाला I love you म्हणू लागतो. पण पूजा त्याला थांबवते आणि म्हणते, तुला एक महत्वाचं काम करायचंय, तू माझ्या गावी येऊ शकतो का? तर चार्ली म्हणतो, तुझ्या गावी काय, मी तर तुझ्यासाठी हिमालयाच्या टोकावर जायला तयार आहे, ते सुद्धा ऑक्सिजन सिलेंडर शिवाय. पूजा चिडून म्हणते, ते करायची गरज नाहीये, मी जेवढं सांगतो तेवढंच कर. पण असं बोलताना तिचा स्वर बदलतो. ती लगेचच पुन्हा एकदा त्याच्याशी प्रेमाने बोलू लागते आणि म्हणते, चार्ली तू एवढं काही करू नको, तू फक्त डीला भेट आणि मी जे सांगते ते त्याला सांग. चार्लीला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, यात काही डेंजरस तर नाही ना? कारण मागच्या वेळेस जेव्हा मी त्याला भेटायला गेलो ना, त्याच्या माणसांनी माझ्या अंगावर कपडे सुद्धा ठेवले नव्हते, खूप माझी धुलाई केली होती साबणाविना. तर पूजा म्हणते, यावेळेस काही घाबरण्याची गरज नाहीये, तू त्याच्याकडे जा आणि मी जे सांगते तेवढं त्याला सांग, असं म्हणून ती त्याला काहीतरी सांगते. चार्ली यासाठी हो म्हणतो. पूजा फोन कट करते आणि चांगलीच खुश होते. ती म्हणते, कृष्णा तू माझ्या डीला माझ्यापासून हिरावून घेतलंय ना, पहा आता मी तुझा दिवाळीचा आनंद कसा हिरावून घेते, तुझी दिवाळी कशी हॅप्पी करते ती, असा विचार करून पूजा खूप खुश होते. तर इकडे बाजाबाई गरम पाण्यात पाय ठेवून बसलेली असते. पाय खूप ठणकताय, आज नाही बरं वाटलं तर उद्या डॉक्टरांकडे जावं लागेल असं ती म्हणत असते. त्याच वेळेस आढळराव तेथे येतात आणि म्हणतात, सौभाग्यवती तुमचे पाय दुखताय का? दिवसभर कट कारस्थान करून तुमच्या डोक्यात जे विष साचलेलं असतं ना ते तुमच्या पायात उतरतं आणि मग पाय दुखताय. तुमचे पाय असे कोमट पाण्याने नाही बरं होणार, त्यापेक्षा उकळत्या पाण्यात पाय ठेवा म्हणजे तुम्हाला आराम वाटेल. बाजाबाई माधवला हाक मारते. माधव हे पाण्याचं भांडं तेथून घेऊन जातो आणि बाजाबाई म्हणते, आढळराव तुम्ही जास्तच विचार करताय असं तुम्हाला वाटत नाहीये का? तर आढळराव म्हणतात, विचार तर करावाच लागेल ना, गावदेवीच्या मंदिरातील सोन्याच्या दागिन्यांची चोरी झालीये आणि त्याच दिवशी ज्या दिवशी सुनबाई तेथे दर्शनासाठी गेल्या होत्या, पूजेसाठी गेल्या होत्या. बाजाबाई आश्चर्य व्यक्त करतात, तुम्हाला काय म्हणायचंय, आपल्या सुनबाईने गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली का? हे कसं बोलताय तुम्ही? तर आढळराव म्हणतात, मला त्यांच्यावर संशय नाहीये, मला तुमच्यावर संशय आहे. खरं सांगायचं तर खात्रीचे सोन्याच्या दागिन्यांची चोरी तुम्हीच करायला लावलीये. बाजाबाई म्हणते, हे तुम्ही काय बोलताय, निवडणुका तोंडावर आहे, आज दिवाळीचा सण आहे आणि मी आढळरावांच्या रांगणे पाटलांच्या सुनेवर असं आरोप लावणार तर त्याचं नुकसान आपल्यालाच होणार ना. तर आढळराव म्हणतात, तुम्ही मला काय दूध खुळं समजतात का? स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी तुम्ही काहीही करू शकता. तो जयकांत हळदीतून पळून गेला, त्यानंतर तुम्ही स्वतःसाठी निवडणुकीत उभं राहण्यासाठी स्वतःच्या लाडक्या लेकाचं लग्न त्या कृष्णाशी लावून दिलं. हे सगळं तुमच्या मनाविरुद्ध होतंय. कृष्णाला आयुष्यातून कायमचं उठवण्यासाठी तुम्ही हे सगळं करताय. तुम्हीच हा डाव रचलाय ते मला माहितीये. तेव्हा बाजाबाई चक्क असं आढळरावांना म्हणते आणि सांगते, तोंड बंद ठेवायचं, जर बाहेर कुणी ऐकलं ना तर काय होईल. तर आढळराव म्हणतात, तुमचा खरा चेहरा सगळ्यांना लवकरच कळणार आहे. तर बाळजाबाई म्हणते, ते उभ्या जन्मात शक्य होणार नाही. मी 5 गावची कार्यवाहू सरपंच आणि भावी सरपंच आहे, त्यामुळे मला माझं अस्तित्व टिकून ठेवायचंय आणि माझ्या मनात आहे तेच होणार. ती कृष्णा आयुष्यातून कायमची उठणार, या घराबाहेर जाणार. आढळराव म्हणतात, तुमची गाठ माझ्याशी आहे. तर बाळजाबाई उत्तर देते, अहो 25 वर्षापूर्वीच आपलं लग्न झालंय, तेव्हा एक गाठ बांधलीये, आता कोणती नवीन गाठ बांधायची. आढळराव हसू लागतात, पण बाळजाबाईला कॉन्फिडन्स असतो, तिने जे ठरवलंय तेच होणार आणि कृष्णा या घराबाहेर जाणार. तर दुसरीकडे पहाटे पहाटे उठून कृष्णा चक्क उटणं बनवण्याची तयारी करत असते. भक्ती तेथे येते आणि विचारते, कृष्णे तू काय करतेस पहाटे पहाटे? कृष्णा सांगते, भावा आज दिवाळी आहे ना, मग मी उटणं बनवते. भक्तीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, चक्क तू उटणं बनवतेस का? तुला उटणं बनवता येईल का? कृष्णा म्हणते, आलं तर आलं, नाहीतर तू ये ना, तू मला शिकवशील. तर भक्ती म्हणते, मला माहितीये दरवर्षी मी उटणं बनवायचे, पण यावर्षी तू बनवतेस, कारण तुला दुष्यंत दाजींना उटणं लावायचंय ना, त्यामुळे हा उत्साह आहे. कृष्णा लाजते आणि म्हणते, भावा आता जाऊ दे, हे उटणं कसं बनवायचं ते शिकव मला. भक्ती कृष्णाला उटणं बनवायला शिकवते आणि त्यानंतर मिक्सरमध्ये उटणं कुटायला सांगते. कृष्णा मिक्सर चालू करते, पण या मिक्सरच्या आवाजाने आढळराव आणि बाळजाबाई दचकून जागे होतात. आढळराव विचारतात, कोंबड्याचा घसा बसला की काय? तर बाळजाबाई म्हणते, कोंबड्याचा घसा नाही बसलाय, कुणीतरी मिक्सर चालू केलाय. कुणी मिक्सर चालू केला असेल? आढळराव म्हणतात, नक्कीच आपल्या नवीन सुनबाईंनी मिक्सर चालू केला असेल, दिवाळीची तयारी सुरू केली असेल. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते. कृष्णा पुन्हा पुन्हा मिक्सर सुरू करत असते, उटणं कुटत असते आणि त्याचा आवाज दुष्यंतला सुद्धा येतो आणि त्याची सुद्धा झोपमोड होते. त्यामुळे तो उशी तोंडावर घेऊन पुन्हा झोपून जातो. तेव्हा कृष्णा चांगलीच खुश होते, कारण तिचं उटणं तयार झालेलं असतं. ती भक्तीला विचारते, झालं का उटणं तयार? भक्ती सांगते, खूप भारी, एकदम सुगंधित उटणं तयार झालंय. कृष्णालाही आनंद होतो. थोड्या वेळानंतर घराबाहेर सगळेजण दिवाळीची तयारी करत असतात, पहिल्या आंघोळीची तयारी करत असतात. बाळजाबाई, मैनावती माधवला एकानंतर एक काम सांगत असतात. पाट ठेवायला सांगतात, गरमागरम पाणी आणायला सांगतात. बाळजाबाई माधवला म्हणते, तुला माहितीये ना दुष्यंत सरकारांना प्युरिफायरचं पाणी लागतं, ते सुद्धा आंघोळ करण्यासाठी, ते पाणी गरम करून घेऊन ये. माधव म्हणतो, हो बाईसाहेब, सगळी तयारी झालीये, मी पाणी घेऊन येतो. आढळराव पुढे येतात आणि म्हणतात की कृष्णा कुठे? तेवढ्यात कृष्णा सगळ्यांसाठी उटणं घेऊन येते आणि सांगते, आज मी उटणं तयार केलंय. आढळराव तिचं खूप कौतुक करतात की सकाळी कोंबड्याच्या आधी जेव्हा मिक्सर वाजला ना, तेव्हाच मला कळलं की तुम्हीच काहीतरी करताय, खूप छान. कृष्णाला आनंद होतो. तर मैनावती मात्र तिला टोमणा मारते, काय कृष्णे, येथे गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी झालीये, तुला त्याचं काहीच दुःख नाहीये आणि तू येथे दिवाळी साजरी करतीये, इतकी उत्साहात आहे. कृष्णा म्हणते, काकी साहेब, त्याचं दुःख तर माझ्या मनात आहे. जे काही घडलंय ते खूप चुकीचं घडलंय, पण मी माझ्या मनातलं दुःख जर चेहऱ्यावर आणलं आणि दिवाळ सणासारखा सण नाही साजरा केला, घरात सगळ्यांना दुःखी ठेवलं तर ते खूप चुकीचं आहे ना, म्हणून मी तसं केलंय आणि माझा बाळजाबाईंवर पूर्ण विश्वास आहे. बाळजाबाई नक्कीच त्या चोराला शोधून काढतील, सगळ्यांसमोर उभं करतील आणि दिव्याई सुद्धा त्या चोराला शिक्षा करेल. तेव्हा दलपत तिचं कौतुक करतो आणि म्हणतो, वा सुनबाई, किती भारी बोललात तुम्ही. तर बाळजाबाई म्हणते, बस झालं, बस झालं सगळ्यांचं कौतुक, चला आता आपण पहिल्या आंघोळीला सुरुवात करूया. दुष्यंत अजून उठला नाही का? मी त्याला उठवते, घेऊन येते. तर कृष्णा म्हणते, थांबा बाळजाबाई, तुम्ही कशाला जाताय, मी त्याला घेऊन येते. असं म्हणून कृष्णा खोलीत जाते. बाळजाबाईला खूप राग येतो. मैनावती म्हणते, पहा बाळजाबाई, तुमची ही नवीन सून कालच घरात आली आणि कानामागून येऊन तिखट झाली. तुम्हाला काहीच करू देत नाहीये ती, तुमच्या लेकाजवळ सुद्धा फिरकू देत नाहीये, लेकावर तीच हक्क सांगायला लागली. हे ऐकून बाळजाबाईला खूप राग येतो. कृष्णा आपला प्रत्येक हक्क हिरावून घेते असंच तिला वाटत असतं. कृष्णा रूममध्ये येते तर दुष्यंत अजून सुद्धा झोपलेला असतो. कृष्णा त्याला म्हणते, दुष्यंत सरकार उठा लवकर, सगळे तुमची पहिल्या आंघोळीसाठी वाट पाहताय, उठणं लावायचंय ना, उठा. पण दुष्यंत जागचा हलत सुद्धा नाही. कृष्णा त्याला पुन्हा पुन्हा हलवते, उठवते, पण दुष्यंत काही उठत नाही. कृष्णाला विचार पडतो, आता काय करावं, या माणसाला कसं उठवायचं, बाळजाबाई चिडतील, मीच नाही उठवलं असं मला म्हणतील. तेवढ्यात कृष्णाला पाण्याचा जार दिसतो. आता या माणसाला उठवायला पाणीच वापरावं लागेल हा विचार करून ती ग्लासमध्ये पाणी घेते आणि दुष्यंतच्या चेहऱ्यावर मारते. तोंडावर पाणी पडतात दुष्यंत दचकून जागा होतो. पाऊस पडला, पाऊस पडला असं म्हणतो. तेव्हा कृष्णा ही त्याच्याकडे पाहून हसू लागते. कृष्णाला पाहून दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि त्याला आश्चर्य वाटतं की कृष्णाने चक्क त्याच्या चेहऱ्यावर पाणी मारून त्याला झोपेतून उठवलंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा कृष्णा आणि दुष्यंत हे आपल्या पहिल्या दिवाळीची तयारी करत असतील तेव्हा सगळे गावकरी तेथे जमणार आणि चक्क कृष्णावर गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याचा आरोप लावणार. त्यामुळे कृष्णाला जबर धक्काच बसेल. कृष्णा म्हणेल की मी कशाला चोरी करेल, तुम्ही माझ्या असा चुकीचा आरोप लावताय. पण बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना आश्वासन देईल की जर कृष्णाने ही चोरी केली असेल हे सिद्ध झालं तर मी तिला नांदवणार नाही, मी तिला या घरातून हाकलून देईल. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसेल. पण दुष्यंत हा पुढे येऊन सगळ्या गावकऱ्यांना सांगणार की माझा कृष्णावर पूर्ण विश्वास आहे, कृष्णा कधीही चोरी करू शकत नाही, तिने ही चोरी केलेली नाहीये. हे ऐकून बाजाबाईला मोठा धक्काच बसेल आणि दुष्यंत हा कृष्णाला म्हणेल की आपण दोघांनी मिळून हे सिद्ध करून दाखवायचं आणि खऱ्या चोराला शोधायचं. कृष्णा यासाठी तयार होईल, पण बाजाबाईला मात्र खूप राग येईल. मग आता दुष्यंत आणि कृष्णा हे आपली पहिली दिवाळी साजरी करणार की चोराला शोधून काढणार हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.